लाडकीला 500च रुपये, महिला लाभार्थींची संख्या घटणार, शेतकरी सन्मानचा लाडकीला धक्का. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या महिला लाभार्थी शेतकरी सन्मान निधी योजनांचाही लाभ घेतात त्यांना आता दरमहा 1500 रुपयांऐवजी अवघे 500 रुपयेच मिळणार आहेत. त्यामुळे शेतकरी सन्मान निधीचा धक्का लाडक्या बहिणींना बसण्याची शक्यता आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून 6000, राज्याच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून 6000, एकूण 12,000 रुपये दरवर्षी शेतकरी लाभार्थ्यांच्या खात्यात.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर योजनेत सुसूत्रता आणण्याचे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले होते. तर त्यानंतर नमो शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थी असलेल्या 20 लाख लाडक्या बहिणींना वगळण्यात येण्याची चर्चा रंगली. मात्र अखेर राज्य सरकारनं त्यावरही तोडगा काढत लाडक्या बहिणींचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेतील फरकाचा आधार घेत महिला शेतकऱ्यांना 1500 ऐवजी 500 रुपयेच देण्याच्या हालचाली सुरू केल्या. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सरकार लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असल्याचं म्हटलंय.
Ladki Bahin Yojana ही आम्ही 1500 रुपयांनी सुरू केली आणि सरकारची ताकद लाडक्या बहिणींनी वाढवली, सरकारला ताकद दिली, बळ दिलं, आर्थिक ताकद वाढली, तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जातील, हेही आमचंच आश्वासन आहे.
महायुती सरकारच्या विजयात सर्वात मोठा वाटा शेतकरी लाडक्या बहिणींचा होता. मात्र आता शेतकरी लाडक्या बहिणींच्या लाभावरच सरकार कुऱ्हाड चालवणार असेल तर त्याचा फटका आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बसल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र निश्चित. Bureau report, Saam TV news.